हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आज बनवूया मेथीची भाजी. भाकरीसोबत खायला अप्रतिम अशी मेथीची भाजी. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवले. कढईमध्ये दोन चमचे तेल घालते. तेल गरम झाले की याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घेऊया. लसूण थोडासा फ्राय झाला की याच्यामध्ये दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेऊया आणि दोन्ही व्यवस्थित परतवून फ्राय करून घेऊया. ही भाजी करायला खूप सोपी आहे आणि खायला तर अप्रतिम अशी आहे.
तर इथे मी निवडलेली मेथीची भाजी दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली, पूर्णपणे पाणी निथळवून घेतलं आणि बारीक चिरून घेतली. ती मेथीची भाजी आपण आता याच्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी मुगाची डाळ घालून घेऊया. मुगाची डाळ घातल्यामुळे मेथीची भाजी छान होते. आता ही भाजी आपल्याला पाणी न घालता शिजवायची आहे आणि ही भाजी करत असताना या भाजीवर झाकण अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर मग भाजीचा कलर चेंज होतो. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. पालेभाजी आहे आणि मीठ घातले त्याच्यामुळे पालेभाजीला थोडंसं पाणी सुटतं. त्याच पाण्यामध्ये आता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एक पाच मिनिटानंतर बघू शकताय भाजीचं प्रमाण कमी होत आले, म्हणजे आता आपली ही भाजी शिजत आलेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि दोन दोन मिनिटांनी ही भाजी आपल्याला सारखी परतवून घ्यायची, म्हणजे तळाला लागणार नाही. आता याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा मी हळद पावडर घालून घेते आणि मिक्स करून घेऊया. तर इथे भाजी तयार होत आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. ओबडधोबड केलेले शेंगदाणेसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकताय. मी इथे शेंगदाण्याचा कूट घातलाय दोन ते तीन चमचे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर इथे फायनल आपली ती ही भाजी तयार झालेली आहे, मेथीची भाजी. ही भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. आणि जर तुम्हाला भातासोबत भाजी खायची सवय असेल किंवा आवडत असेल तर मेथीची भाजी तुम्ही एकदा भातासोबत नक्की खाऊन बघा, खूप छान लागतो भात. तर आता आपण सर्व करूया ही भाजी. तर तयार झाली आहे ते आपली पालेभाजी म्हणजेच मेथीची भाजी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.